नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogesh Yadav, krushi scientist Yogesh Yadav या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण मागील काही व्हिडिओमध्ये माती परीक्षण असेल, माती परीक्षणानंतर खत व्यवस्थापन असेल, कांदा व्यवस्थापन असेल किंवा कांदा पिकामध्ये खतांचं महत्त्व, गंधकाचं महत्त्व आणि त्यानंतर आपण बघितलं होतं की आपण कुठली बायोफर्टिलायझर्स वापरणं गरजेचं आहे. या चॅनलवर आपण नवीन असाल तर निश्चितच आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या या भागामध्ये आपण जैविक बुरशीनाशके, बायो कंट्रोल्स आणि बायोफंगिसाइड्स याविषयी माहिती घेणार आहोत. तर बुरशीजन्य रोग आपल्या पिकावर येताना काय काय घडामोडी घडतात आणि आपल्या उत्पादनामध्ये कशा प्रकारे घट निर्माण होते, आपल्या पिकांचं जे होणारं नुकसान आहे ते टाळण्यासाठी आपल्याला या जैविक बुरशीनाशकांचा किंवा औषधांचा अभ्यास असणे फार महत्त्वाचे असणार आहे. शेतकरी बांधवांनो, बाजारामध्ये जे ट्रेंड्सनी जैविक बुरशीनाशके चालत आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आणि एक नंबरवर चालणारं जे बुरशीनाशक म्हणतो आपण ते आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा स्पेसीजमध्ये ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि ट्रायकोडर्मा हर्झॅनियम या दोन स्पेसीजचा वापर प्रामुख्याने शेती क्षेत्रामध्ये होत आहे. मातीतील हानिकारक बुरशींवर या बुरशी परजीवी म्हणून काम करतात. त्यांचं जीवनमान बाधित करण्याचं काम या ट्रायकोडर्मा स्पेसीजच्या बुरशी करत असतात. विविध पिकांवर येणारं पायथम आहे, रायझोक्टोनिया आहे, फ्युझॅरियम आहे किंवा स्क्लेरोटिकम आहे, या रोगांवर प्रभावीपणे औषधाचं काम करतात त्या म्हणजे ट्रायकोडर्माच्या स्पेसीज. यानंतर दोन नंबरचं जे बुरशीनाशक म्हणतो किंवा औषध म्हणतो तर ते आहे सिडोमोनस. सिडोमोनस फ्लोरन्सेस. आपल्या या औषधामुळे मुळांच्या भोवती एक संरक्षक भिंत तयार करण्यासाठी याचा वापर होत असतो. मूळ कुजासन, कंदकुजासन, म मूळ सडासन किंवा मर होत असन तर त्यासाठी आपण याचा वापर करत असतो. पिकांच्या वाढीसाठी लागणारी जी हार्मोन्स आहे हे सिक्रेशन करण्यासाठीही या सिडोमोनस बॅक्टेरियांचा आपल्याला उपयोग होत असतो. त्यानंतर महत्त्वाचं येतं ते बॅसिलस. बॅसिलस सबस्टॅलिस एक आहे आणि बॅसिलस पुमिलस एक आहे.
बॅसिलसच्या स्पेसीज आहेत ते अँटीबायोटिक तयार करून रोगकारक बुरशींचा नायनाट करतात. त्यामध्ये पावडरी मिल्ड्यू असेल, डावणी मिल्ड्यू असेल किंवा लीफ स्पॉट, पानावर येणारे जे टिपके आहेत याच्या नियंत्रणासाठी आपण बॅसिलसचा वापर करत असतो. यानंतर आपण चार नंबरचं जे महत्त्वाचं बुरशीनाशक किंवा बायो कंट्रोल एजंट्स म्हणतो ते आहे बिव्हेरिया बॅसेनिया. याचा वापर आपण कीड नियंत्रणासाठी करत असतो. रोगप्रतिकारक क्षमता निर्माण करणे किंवा काही रोगांवर नियंत्रण आणण्यासाठीही या जैविक बुरशीनाशकाचा किंवा बायोकंट्रोलचा उपयोग होत असतो. पाच नंबरचं आणि अति महत्त्वाचं हे आहे, यामध्ये आपण व्हॅम म्हणतो किंवा मायकोरायझाचा वापर म्हणतो. मुळांमध्ये प्रतिकारक क्षमता निर्माण करणे, मुळांभोवती एक पोषक अन्नद्रव्य व्यवस्थापन समिती निर्माण करणे, याच्यामध्ये मायकोरायझाचा भरपूर वापर होत असतो. मुळांची संख्या वाढवण्यासाठीही मायकोरायझा फार चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करत असते. ही झाली पाच महत्त्वाची. यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, सिडोमोनास आहे, बॅसिलस आहे, त्यानंतर बिवेरिया आहे, मेटारायझियम आहे किंवा व्हॅम आहे. याचा आपण वापर कसा करायचा आहे याकडे आपण आता बघूयात. या जैविक औषधांचा वापर आपण कोणत्या प्रकारे करू शकतो इकडे आपण आज बघणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम म्हणजे बीज प्रक्रियासाठी आपण या औषधांचा वापर करू शकतो. बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्या पिकांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते, उगवण क्षमता वाढवण्यासाठीही मदत होत असते. त्यानंतर आपण रोपांची मुळं या औषधांमध्ये बुडवून जर लावली तर निश्चितच त्यांची वाढ चांगली होते, रोगप्रतिकारक क्षमता तयार होते. त्यानंतर आपण ही औषधे जमिनीमध्ये मिसळूनही देऊ शकतो. जमिनीमध्ये आपण पाण्याबरोबर देऊ शकता किंवा बेसल डोसच्या बरोबरही औषधांचा आपण वापर करू शकतो. त्याचप्रकारे या औषधांचा वापर आपण फवारणी तंत्रज्ञानातूनही करू शकतो. फवारणीसाठी आपण एखादा स्टिकरच्या स्वरूपात किंवा स्टिकरबरोबरही या औषधांची फवारणी जर केली तर निश्चितच आपल्याला एक चांगल्या प्रकारे आपल्या पिकाचं जैविक पद्धतीनं नियंत्रण किंवा त्याची योग्य वाढ आणि कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन कीड रोग नियंत्रणासाठी या जैविक औषधांचा वापर शेतकऱ्यांनी करणं बंधनकारक असणार आहे. कारण की अतिरसायनांचा वापर केल्यामुळं आपल्या जमिनीचं आरोग्य खराब होत चाललंय, कीटकनाशकावर किंवा रोगावर जास्त खर्च होत चालला आहे, तो कमी करायचा असेल तर निश्चितच आपण या जैविक औषधांचा, बायोकंट्रोलचा वापर करणे फार महत्त्वाचे आहे. धन्यवाद.